नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बहुजन समाज पार्टीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण व त्यांना क्रिमिलेयर लावण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेला 1 ऑगस्ट 2024 या संविधान विरोधी निर्णय रद्द करण्यासाठी संसदेचे विशेष अधिवेशन बोलावून आरक्षणाला भारतीय संविधानाच्या 9व्या अनुसूचितमध्ये टाकावे यासाठी निवेदन देण्यात आले आहे. बहुजन समाज पार्टी ही देशातील तिसऱ्या क्रमांकाची राष्ट्रीय पार्टी असून या पक्षाच्या भारतीय संविधानावर प्रगाढ विश्वास आहे. त्यामुळे बसपाच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहीण मायावतीजी यांनी सुप्रीम कोर्टाने 1 ऑगस्ट 2024 रोजी जातीवादी दृष्टिकोन पुढे ठेवून SC STमध्ये उपवर्गीकरण व क्रिमिलेयर लागू करण्यासंदर्भात असंवैधानिक निर्णयाचा सर्वप्रथम सार्वजनिकरित्या विरोध केला आहे. संविधान विरोधी निर्णय संसदेने रद्द करण्याकरता आरक्षणाला संविधानाच्या 9व्या अनुसूचीत टाकण्याकरता बुधवारी दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्रात होणाऱ्या भारत बंद आंदोलनात बहुजन समाज पार्टी BSP Maharashtra प्रदेश प्रभारी राज्यसभा खासदार इंजिनियर रामजी गौतम साहेब यांच्या निर्देशानुसार व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे साहेब यांच्या नेतृत्वात राज्यातील 36 जिल्ह्यामध्ये खालील मागण्यासंदर्भात सक्रिय सहभागी झाले आहेत. अशा आशयाचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. यावेळी इंजिनियर अनिरुद्धजी रणवीर, महाराष्ट्र प्रदेश सचिव तथा नांदेड परभणी इन्चार्ज, माननीय देवराव दादा खंदारे परभणी प्रभारी, अशोक दादा वायवळ परभणी प्रभारी, प्रसेनजित मस्के जिल्हाध्यक्ष परभणी, भीमजी जोंधळे जिल्हा उपाध्यक्ष, युवराज सूर्यतळ जिल्हा महासचिव, शेख पाशा जिल्हा कोषाध्यक्ष, सौरभ घनगाव जिल्हा BVF संयोजक, समाधान पोटभरे जिल्हा सचिव बसपा, राहुल घनसावंत बसपा, शुभम धाडवे शहराध्यक्ष परभणी बसपा आदींनी यावेळी निवेदन दिले आहे.
2024 रोजी मान्य सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला, जो जजमेंट देण्यात आला आहे, त्या जजमेंटनुसार राज्यांना निर्देश देण्यात आलेले आहेत की अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण आणि अनुसूचित जातीमध्ये क्रिमिलेयर या दोन अटी या जजमेंटमध्ये दिलेल्या आहेत. बहुजन समाज पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष परमादरणीय बहनकुमारी मायावतीजी यांनी या देशातल्या प्रधानमंत्र्यांना आवाहन केलेलं आहे, या देशातल्या संसदेला आवाहन केलेलं आहे. देशामध्ये जरी सुप्रीम कोर्टने जजमेंट दिला असेल तर देशामध्ये पार्लमेंट is supreme, संसद ही सुप्रीम असते आणि या या निर्णयाच्या विरोधामध्ये, या निर्णयाच्या संदर्भामध्ये नव्या अनुसूचीमध्ये बदल करून या तात्काळ संसदेचं अधिवेशन बोलून या गंभीर विषयाला घेत केंद्र सरकारने हा नव्या अनुसूचीमध्ये बदल करून या जजमेंटला रद्द करण्याची मागणी बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा परमादरणीय बहन कुमारी मायावतीजी यांनी देशभरात केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून पूर्ण बहुजन समाज, SC ST सर्व समाजाच्या वतीने आज भारत बंद आंदोलन संबंध देशभरात होत आहे. या आंदोलनाला शांतिपूर्ण आंदोलनाला बहुजन समाज पार्टीचा जाहीर पाठिंबा या ठिकाणी आम्ही अनाऊन्स करत आहोत. आणि या संदर्भामध्ये माननीय प्रधानमंत्र्यांनी, कारण हा मुद्दा स्टेट लेवलचा नाही, हा मुद्दा पार्लमेंट लेवलचा आहे, देशातल्या प्रधानमंत्र्यांनी या संदर्भामध्ये त्वरित त्वरित अधिवेशन बोलून या ठिकाणी संसदेमध्ये अमेंडमेंट करून नव्या अनुसूचीमध्ये अशा पद्धतीची योजना करावी की जेणेकरून या अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरणाचा विषय इथंच संपल आणि या ठिकाणी सामाजिक आणि शैक्षणिक आधारावर आर्टिकल 340, 41, 42, 15(4), 16(4), 15(5) या आर्टिकलनुसार जे आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वर्गीकरण करू नये अशा या ठिकाणची करू नये अशा आणि भविष्यात कोणाला करता येऊ नये अशा पद्धतीच्या उपाययोजना केंद्र सरकारने कराव्यात अशी बहुजन समाज पक्षाची मागणी आहे. आणि आज होत असलेल्या बंदला बहुजन समाज पक्षाचा राष्ट्रीय पातळीवर या बंदला जाहीर पाठिंबा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.